शिवसेनेचे काशीनाथ पवार यांनी प्रभाग क्रमांक सत्त्याण्णव मधून नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत विजय मिळवला आहे. त्यांनी राष्ट्रवादीचे डी डी कोलते यांचा एकशे त्र्याण्णव मतांनी पराभव करून शिवसेनेचा भगवा या प्रभागावर फडकवला आहे.
हा विजय माझा नसून प्रभागातील सर्व जनतेचा विजय आहे आणि हा शंभर टक्के आम्ही विजयी होणार होतो. पहिले साहेबां आज खरी म्हणजे साहेब बाळासाहेबांना मी आम्ही खरी श्रद्धांजली श्रद्धांजली वाहिली. माने माने साहेबांच्या आशीर्वादाने आणि सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या यांनी हे सर्व शक्य झालं. आणि तसेच आपले ढाकणे साहेब ढाकणे साहेबांनी पण आम्हाला जे एक सहकार्य केलं ते अगदी मोलाचं ठरलं.
ही तिथल्या विभागातील शिवसेना बीजेपीचे कार्यकर्त्यांचा हा विजय आहे आणि ज्या शिवसेना प्रमुखांना या नवी मुंबई महानगरपालिका भगवा फडकवायचा होता त्याच्यासाठी हा शिलेदार आमच्या विभागातून जात आहे. आणि या नवी मुंबई नेरूळमधील प्रभाग शहाण्णव सत्त्याण्णवच्या नागरिकांनी जे शिवसेना बीजेपीच्या उमेदवारावर प्रेम दाखवलं त्यामुळे त्या प्रथमतः त्या नागरिकांना शुभेच्छा.
काशीनाथ पवार यांच्या विजयामुळे प्रभागातील शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक तसेच नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. कॅमेरा पर्सन साई पवार सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, प्रभाग क्रमांक सत्त्याण्णव.